ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. प्रिय मित्रांनो, नमस्कार. आज आपण चिंतन करणार आहोत मनाचा स्वभाव. मनाचा स्वभाव. आपण या जगामध्ये जेव्हा व्यवहार करत असतो तेव्हा प्रत्येक व्यक्ती त्याच्या स्वभावाप्रमाणे व्यवहार करते. आता स्वभाव कसा बनतो? स्वभाव म्हणजे त्याचे संस्कार. आपण मागच्या जन्मामध्ये ज्या गोष्टी केलेल्या असतील आणि ज्या गोष्टी वारंवार केलेल्या असतील ते सगळे या जन्मामध्ये संस्कार बनतात. बघा, म्हणजे आपण असं का वागतो? आपण वागतो कारण आपल्या मनामध्ये संस्कार आहे आणि त्या गोष्टी आपण वारंवार केलेल्या आहेत म्हणून तसे संस्कार घडलेले आहेत. आता कोणी काही म्हटलं तर लगेच आपला राग येतो, म्हणजे रागाचा संस्कार झालेला आहे. मागच्या जन्मातसुद्धा आपल्याला राग यायचा आणि वारंवार राग यायचा, तर तो संस्कार पक्का झालेला आहे. तर ह्या जन्मामध्ये आपण कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो की आपण रागावायचं नाही, आपण प्रयत्न करतो, पण संस्कार आहे ना, तुम्ही वरवर त्या रागाला दाबून टाकता, पण एखाद्या वेळेस तो तुमचा जुना संस्कार उफाळून येतो आणि तुम्ही तुमचा राग नियंत्रणात आणू शकत नाही. आता तुम्ही या जन्मामध्ये रागावला, तो पुन्हा एक नवीन संस्कार झाला. आता तो संस्कार पुढच्या जन्मात तुम्हाला त्रास देणार. या जन्मामध्ये तुम्हाला जे काही कर्म करावी लागतात आणि जे काही कर्म पुन्हा पुन्हा करावी लागतात ते सगळे संस्कार होतात. म्हणून आपण बघतो की वेगवेगळ्या मनुष्यांचा वेगवेगळा स्वभाव असतो. स्वामीजी म्हणायचे की एखादा मुलगा हुशार असेल, पण जर एखाद्या वेळेस तो नापास झाला तर आईवडील त्याला नेहमी म्हणतात की तू मूर्ख आहे, तू मूर्ख आहेस, तू मूर्ख आहेस, आणि तो मूर्खासारखाच वागू लागतो. कारण त्याच्या मनावर आता तुम्ही हे नवीन संस्कार केले आहे की तो हुशार नाही, तो मूर्ख आहे, आणि तो मूर्ख आहे सांगितल्यामुळे त्याच्या मनावर तो संस्कार पडतो आणि तो सुद्धा मूर्खासारखा वागू लागतो. म्हणून आपण ह्या सवयींच्या बाबतीत खूप काळजी घेतली पाहिजे.
कारण ह्या सवयी आपल्याला ज्या सवयी आहे त्या सवयीच पुढच्या जन्मामध्ये आपले संस्कार बनणार आहे, आपल्या मनाचा स्वभाव बनणार आहे. ते जरी आपल्यामध्ये नाही, ते आहे सगळं मनामध्ये, पण ह्या मनावर नियंत्रण नसल्यामुळं आपण काही काही गोष्टी सोडू शकत नाही आणि त्या गोष्टी पुन्हा पुन्हा करण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला माहिती आहे की आपण जे करतो आहे ते वाईट आहे, याच्यामुळे आपल्या मनावर वाईट संस्कार पडणार आहे हे आपल्याला माहिती आहे, पण आपण आपल्या सवयी बदलत नाही आणि सवयी न बदलल्यामुळे त्या सवयी आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाऊन बसतात आणि तिथे जाऊन ते संस्कार घडतात आणि पुढच्या जन्मामध्ये आपण या जन्मामध्ये जे काही केलेलं असेल, जे काही संस्कार निर्माण केलेले असेल त्याप्रमाणे आपण वागू लागतो. आता आपण आयुष्यभर लोकांना खोटं सांगत असू, आता आपण लोकांना खोटं सांगून फसवतो, खोटं सांगून फसवतो, पुन्हा पुन्हा खोटं सांगतो, तर काय होतं की आपणच बदलतो. म्हणजे लोकांना तर आपण फसवतो, पण आपण जे लोकांना खोटं सांगतो तेच आपल्याला खरं वाटू लागते. कारण आपण खोटं सांगतो पण दिखावा करतो की मी जे सांगतो आहे ते खरं आहे. आता हे असं नाटक केलेलं आहे, तो फसवतो लोकांना खोटं सांगून, लोकांना वाटते खरंच आहे, हा जे काही सांगतो ते लोकांना वाटते खरंच आहे आणि लोक विश्वास ठेवतात. आणि काही दिवसांना अशा प्रकारची सवय लागल्यामुळे यालासुद्धा संदेह येतो की मी खरोखरच खोटं सांगत आहे की मी सांगतो ते खरंच आहे, यालाही ते खरंच वाटायला लागतं. कारण हे जग जरी खोटं असलं तरी ह्या जगामध्ये पुन्हा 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 जन्म घेतल्यामुळे आणि या जगाला खरं समजल्यामुळे लोकही आपल्याला सांगतात की हे जगच खरं आहे आणि आपल्यालाही वाटतं की हे जगच खरं आहे. त्यामुळे ते संस्कार आपल्या मनामध्ये पक्के होतात आणि हे जग अनित्य आहे हे आपल्याला कधीच वाटत नाही आणि त्यामुळे आपण बदलण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही. कारण जर आपल्याला हे जगच खरं वाटलं तर मग बदलायचं कशाला? हे जग खोटं आहे, ह्या जगामागे जो परमेश्वर आहे तोच एकमात्र सत्य आहे, हे खरं आहे. पण आपण ऐकलं आहे रात्रंदिवस की ईश्वर वगैरे काही नाही, देव वगैरे काही नाही, तो काही दिसत नाही, हे जगच खरं आहे, तर आपण सुद्धा तसा विश्वास करायला लागतो आणि आपल्याला वाटते की जे आहे त्याचा चांगला उपभोग करून घ्या.
कारण मेल्यानंतर काय होईल काही सांगता येत नाही. मेल्यानंतर काय आहे कुणाला माहिती आहे, आहे की नाही हेही खरं नाही आहे. तेव्हा जे मिळालं आहे ते सोडू नका. अशा प्रकारचे आपल्या मनावर संस्कार झालेले असतात. त्यामुळे आपण जे खोटं आहे त्याला खरं समजतो आणि जे खरं आहे त्याला खोटं समजतो. तुम्हाला या बाबतीत एक सुंदर गोष्ट सांगतो. एक पत्रकार होता आणि तो पत्रकार नेहमी बातम्या गोळा करायचा आणि लोकांना सांगायचा. आता खरं खोटं तिथे सगळं काही चालतं. आता किती आता न्यूजपेपरमध्ये किंवा यूट्यूबवर आपण कितीतरी बातम्या बघतो. आता त्या बातम्या सगळ्या काही खऱ्या असतात का? खऱ्या नसतात. आता पर्टिक्युलरली जेव्हा इलेक्शन्स होतात, जेव्हा मतदान असते, तर त्याच्या अगोदर एक महिन्यापासून काय काय लोकं अंदाज लावतात, काय काय सांगतात आणि सपशेल काही काही गोष्टी त्या खोट्या असतात, त्या खऱ्या असूच शकत नाही. आपल्याला माहिती असते. लोकं कॉमेंटमध्ये लिहितातसुद्धा की अहो हे तुम्ही जे टायटल दिलेलं आहे ते खोटं आहे, तुम्ही आम्हाला फसवत आहात, हे तुमचे चॅनल बंद करा. म्हणजे लोकांना तसं लिहावं लागतं. त्यांना माहिती असतं की हा जो सांगतोय तो सगळं खोटं आहे, तरी पण काही लोकं त्यावर विश्वास ठेवतातच. त्यांना वाटते की हे खरंच असलं पाहिजे, हे असंच होणार आहे. आता एखाद्या पार्टीला समजा 100 जर सीट मिळणार असेल तर हे लोकं सांगणार की एखाद्या पार्टीला 200 सीट मिळणार, 300 सीट मिळणार. तर लोकांना माहिती असते की ही पार्टी 100 सीटच्या वर जाऊ शकत नाही. पण जेव्हा पत्रकार पुन्हा पुन्हा सांगतात आणि सगळेच सांगतात की नाही 200 किंवा 300 मिळणारच, तर लोकांचाही विश्वास बसायला लागतो. त्यांना वाटतं की खरोखर या पार्टीच्या 300 किंवा 200 सीट येणारच. म्हणजे आपणसुद्धा खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवायला लागतो. तर एक पत्रकार होता, त्याने आयुष्यभर पत्रकारिता केली. लोकांना असंच सांगत राहिला की हेच खरं आहे, हेच खरं आहे, हेच खरं आहे, विश्वास ठेवा, मी कधी खोटं बोलत नाही, असंच होणार आहे, असंच होणार आहे. आता तो मेल्यानंतर गेला. आता मेल्यानंतर त्याला जायला पाहिजे होतं नरकात, पण तो चुकून गेला स्वर्गात. आता स्वर्गात गेला. स्वर्गाच्या दारावर गेटकीपर बसलेला आहे. तो म्हणतो की सर तुम्हाला आतमध्ये प्रवेश नाही. मला प्रवेश नाही? मला का प्रवेश नाही? नाही, सध्या स्वर्ग फुल आहे, तिथे एकही सीट खाली नाही, सगळ्या सीट फुल झालेल्या आहे, तिथे आता एकही व्यक्ती नवीन जाऊ शकत नाही.
हा बाहेर उभा राहतो आणि विचार करतो. शेवटी पत्रकार विचार करतो आणि म्हणतो की मला फक्त तुम्ही एक तास जाऊ द्याल का? मला फक्त तुम्ही एक तास जाऊ द्या. आणि स्वर्गातली जर एखादी व्यक्ती ती जर बाहेर यायला तयार असेल तर मग मला जागा मिळेल ना? तर तो द्वारपाल म्हणतो की ठीक आहे, तुम्ही जा, फक्त एक तासात परत या. जर कुणी स्वर्गामधून बाहेर जायला तयार असेल, नरकात जायला तयार असेल तर त्या जागी तुम्हाला आम्ही एक जागा देऊ. आता हा पत्रकार आतमध्ये गेला. आतमध्ये गेला आणि याचा स्वभावच, पत्रकारिकेचा स्वभावच, जोरजोरात ओरडू लागला की बघा, तुमच्यासाठी मी एक चांगली बातमी घेऊन आलेलो आहे, खूप उपयोगाची बातमी आहे. आणि जोरात आरडाओरड सुरू केलं. स्वर्गातले सगळे लोक जमले, सगळे अवतीभोवती जमले. म्हणे तुम्हा लोकांना माहिती आहे का, म्हणे नरकामध्ये खूप काम सुरू आहे, मोठमोठ्या बिल्डिंगी तयार झालेल्या आहे, तिथे अनेक नवीन नवीन ऑफिसं उघडलेली आहे, खूप चांगल्या चांगल्या नोकऱ्या मिळत आहे, तिथे मोठमोठे मॉल उघडलेले आहे, नरकाचं स्वरूपच आता बदलून गेलेलं आहे, तिथले लोक खूप आनंदात आहे आणि त्यांना आता स्वर्गापेक्षा नरकच चांगला वाटतो आहे. तेव्हा तुम्ही विचार करा, ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आता हे प्रोजेक्ट काही जास्त दिवस चालणार नाही, ही सुविधा तुम्हाला फक्त एक वर्ष मिळेल, नंतर मिळणार नाही, म्हणून तुम्ही त्या संधीचा फायदा करून घ्या. आणि खरोखर लोकांना ते खरं वाटायला लागलं आणि एक एक करून जायला लागला, जागा खाली व्हायला लागल्या, स्वर्ग खाली व्हायला लागला, एक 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 करत सगळे नरकाकडे निघाले. आता ह्या द्वारपालाला आश्चर्य वाटलं की अरे काय झालं, स्वर्गातले सगळे लोक निघून जात आहे, स्वर्ग तर खाली झाला आहे. आता ह्या पठ्ठ्यानं लोकांना एवढं पटवलं, खोटं सांगून एवढं पटवलं की त्या स्वर्गातले सगळे लोक निघून जायला लागले आणि कोणीही राहिलं नाही. हा शेवटी एकटा राहिला आणि हा गेटजवळ आला. तेव्हा याच्या मनात पण विचार आला की खरोखर मी जे काही सांगितलं ते खरं तर नसेल. बघा, याला माहिती आहे ते खोटं आहे, पण खोटं सांगून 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 याच्या मनावर परिणाम झाला.
मी सांगितलं इतके लोक गेले, जे त्यामध्ये काहीतरी खरं असलं पाहिजे. तो द्वारपाल म्हणतो, सर तुम्हाला मी सोडणार नाही, आता स्वर्ग खाली झालेला आहे, तुम्ही एकटेच आहात, आता मी तुम्हाला जाऊ देणार नाही, तुम्हाला आता स्वर्गातच राहावं लागेल. पण हा पत्रकार म्हणतो की नाही, मी इथे राहणार नाही, नरक जर एवढा चांगला असेल तर मी स्वर्गात कशाला राहू, मला पण तिकडेच जायचं आहे. आता बघा, हा पत्रकार सतत सांगून, खोटं सांगून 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 शेवटी त्याच्या मनावर एवढे संस्कार झाले की त्यालासुद्धा त्यांनी जे सांगितलं ते खरंच वाटायला लागलं की आपण लोकांना सांगितलं, एवढी लोकांना चांगली संधी मिळवून दिली आणि आपण सांगितलं ते खरं पण असू शकते, तेव्हा आपण सुद्धा तिथे गेलो पाहिजे, इथे राहून काय करणार. आणि शेवटी त्यानं त्या द्वारपालाशी झगडा केला आणि तो पण स्वर्गामधून निघून गेला. स्वर्गामध्ये एकही व्यक्ती राहिली नाही, त्या सगळेच्या सगळे नरकामध्ये गेले. तर बघा, हा असते स्वभाव, हा असते परिणाम. ती व्यक्ती पत्रकारी करत असल्यामुळे रात्रंदिवस लोकांना खोटं सांगायची आणि शेवटी त्या खोट्यावरच त्याचा विश्वास बसला आणि त्याने जे काही खोटं सांगितलं ते त्यालासुद्धा शेवटी खरंच वाटायला लागलं आणि त्याचाही स्वभाव बदलून गेला. तो सुद्धा त्या सगळ्या लोकांबरोबर नरकामध्ये गेला. म्हणजे असं आहे आपलं मन. म्हणजे मन कसं बदलतं, खऱ्याला खोटं समजतं, आणि खोट्याला खरं समजतं. तर हे जग खोटं आहे, पण आपण लोकांना सांगतो की हे जग खरं आहे, खरं आहे, खरं आहे, इथेच आनंद आहे, सुख आहे, भोग आहे, अमुक आहे, तमुक आहे, नाम आहे, यश आहे, सत्ता आहे, पैसा आहे, सगळं आहे, हे जगत सगळं काही आहे, सोडू नका. हे आपण लोकांना रात्रंदिवस सांगतो. खूप मेहनत करा, सत्ता प्राप्त करा, चांगली नोकरी मिळवा, पैसे कमावा, चांगली बायको मिळवा, रात्रंदिवस लोकांना आपण हे सांगतो आणि शेवटी आपल्यालासुद्धा हे जग खरंच वाटायला लागतं आणि मग आपणसुद्धा हे जग सोडण्याची तयारी दाखवत नाही. आपल्याला वाटतं की आपण लोकांना एवढं सांगितलं आणि लोकं आपल्या सांगण्याप्रमाणे वागत आहे, म्हणजे हे जग खरं असलंच पाहिजे असं त्याला पण वाटू लागते. आणि त्याच्या मनामध्ये सुद्धा असा विचार येत नाही की हे जग 2 दिवसाचं आहे, नश्वर आहे, ह्या जगावर आसक्त होऊ नये, भगवंताचाच लाभ करून घेतला पाहिजे, असं त्याला स्वतःला पण वाटत नाही.
लोकांना तो उपदेश देतो आणि शेवटी तो उपदेश त्याला खराच वाटू लागतो आणि तो पण या जगामध्येच जे शेवटी काय आहे, नरकवासच आहे, दुःखच आहे, या नरकामध्ये तो पण अडकून पडतो. अनित्यम असुखम लोकम, हा लोक कसा आहे, अनित्य आहे. असुखम, सुख नावाची गोष्ट इथे मुळीच नाही, सगळं दुःखच आहे. दुःखालयम, भगवान बुद्ध म्हणायचे सर्वम दुःखम. आता हे दुःखमय जग म्हणजे नरकतुल्य जग, पण हेच आपल्याला खरं वाटायला लागतं आणि आपण इथेच अडकून पडतो. आणि जे खरं आहे त्याचा शोध घेण्यासाठी आपण प्रयत्न पण करत नाही. ही असते आपल्या मनाची अवस्था. म्हणजे बघा, खोटं बोलल्यामुळे कसा मनुष्याचा स्वभाव बदलू शकतो. ह्या सगळ्या सवयी आहे. आता ह्या पत्रकारांना स्वतःला आयुष्यभर सवय लावून घेतलेली आहे की खोटंच बोलायचं. आता खोटं बोलणं हा स्वभाव त्याचा झालेला आहे आणि तो जे खोटं सांगतो ते खरं म्हणून सांगतो आणि शेवटी त्याचा पण विश्वास बसतो की हे खरंच आहे, मी जे काही सांगितलेलं आहे ते खरंच आहे आणि तसंच घडणार आहे. पण शेवटी त्याचा भ्रमाचा भोपळा एक दिवस फुटतोच आणि त्याला सत्य कळतेच की अरे मी 300-300 म्हणत होतो, पण त्याला तर 50 सीटा पण मिळाल्या नाही. मी नुसतं लोकांना सांगत होतो की या 200-300 सीट्स मिळेल, पण 50 सीटा पण तो जिंकू शकला नाही. हे त्याला नंतर कळतं, पण तेव्हा उपयोग काय. म्हणून ह्या गोष्टीपासून आपल्याला हाच धडा शिकायचा आहे की खरं काय आणि खोटं काय यामध्ये विवेक करायचा आहे. लोकांनी कितीही सांगितलं की हे जगच खरं आहे, तरी आपल्याला विचार करायचा आहे की हे जग खरं आहे तर मग मेल्यानंतर काय होतं, मनुष्य मरतो का, तो जातो कुठे, ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर शोधण्याचा आपण प्रयत्न केलाच पाहिजे. आपण जर विश्वास ठेवला की हे जगच एकमात्र खरं आहे तर आपण फसल्या जाऊ शकतो आणि आपला तो स्वभाव होऊन जातो. मग स्वभाव झाला की पुढच्या जन्मात आपण तसंच करतो, त्याच्या पुढच्या जन्मात आपण तसंच करतो आणि जन्मोजन्मी या संसारामध्ये नुसते चक्कर काटत राहतो. कारण आपल्याला खरंच वाटते आता जर जग खरं आहे तर मग प्रयत्न करायचेच कशाला, आपण प्रयत्न करतच नाही, ह्या जगाचा त्याग कधी करतच नाही, आपण आत्मस्वरूप आहोत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतच नाही आणि आपण शरीरालाच सगळं काही समजतो आणि शेवटी शरीर आणि ह्या जगावर आसक्त होतो आणि मी आणि माझेच्या बंधनात पडून आपण या जगामध्ये पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये फिरत राहतो. हेच आपण या गोष्टीच्या माध्यमातून बघितलेलं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओ.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.